नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आहे ना कांद्याची पात वापरून आहे ना zunka बनवणार आहे. ती कशी मी बनवते आहे ना ते तुमच्याबरोबर पण मी शेअर करणार आहे. तर चला तर मग आपण आहे ना कांद्याची पात वापरून zunka बनवूया. तर पहिल्या मी ही कांद्याची पात आहे ना पहिल्यांदा आहे ना स्वच्छ म्हणजे साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता त्याला आहे ना कटिंग करून घेणार आहे. हे कांदे पण कटिंग करणार आहे, आपण बघूया. कांदे आहेत ना कट करून घ्यायचे आहे ना, हे बारीकच आहेत पण हे पण कट करून घेते हे आहेत ना. आता ही आहे ना ही कांद्याची पात आहे ना बारीक चिरून घेणार आहे मी, छान अशी बारीक चिरून घ्यायची. हे आता माझी कांद्याची पात आहे ना बारीक अशी चिरून झालेली आहे. तर आता हे मी कांदे पण आहेत ना असे बारीक चिरून घेणार आहे. आणि ह्या भाजीमध्ये मी हे कांदा पण वापरणार आहे आणि आपला नॉर्मल कांदा असतो ना तो पण फोडणीसाठी वापरणार आहे. तो पण एक कांदा घेणार आहे मी, आपण बारीक चिरून घेते. भाजी आहे ना कांद्याची पात आणि कांद्याचे कापून झालेले आहे. आणि मी इथे आहे ना एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, आपला नॉर्मल कांदा असतो ना तो घेतलेला आहे. आणि इथे आलं किसून घेतलेलं आहे, लसूण बारीक करून घेतलेले आहे आणि हे बेसनचं पीठ पण घेतलेलं आहे. आणि आपल्या आता घरगुती मसाले असतात लाल तिखट ते पण ॲड करणार त्याच्यामध्ये. तर तवा ठेवलेला आहे इथे मी तापण्यासाठी गॅसवर. तर आता मी त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल ह्याला थोडं जास्तच घ्यायचं. तर त्याच्यामध्ये मी किसून घेतलेलं आलं आणि बारीक केलेलं लसूण घालून घेणार आहे. आणि हा बारीक चिरलेला कांदा पण घालणार आहे. छानपैकी आहे ना कांदा परतून घेऊया तेलामध्ये.
हा कांदा आहे ना छान असा परतला ना की त्याच्यामध्ये ही ना बारीक करून घेतलेला आहे ना कांदा पण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. ती पण छान अशी परतून घ्यायची. ही छान अशी परतली गेली ना की त्याच्यामध्ये मी सगळे मसाले ॲड करणार, म्हणजे लाल तिखट वगैरे ॲड करणार. काही छानपैकी आहे ना भाजी अशी परतून घेतली. तर आता त्याच्यामध्ये आहे ना मी चवीपुरतं मीठ घालणार आहे, लाल तिखट. याच्यामध्ये मिरची पण यूज करू शकता, पण मी याच्यामध्ये आता लाल तिखट घालणार आहे, हळद आणि आपला हा गरम मसाला थोडासा, आणि मिक्स करून घ्यायचं छान. हे मसाले छान असे मिक्स करून झाले ना की त्याच्यामध्ये मी बेसनचं पीठ घालणार आहे. छानपैकी हे पण मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये ना आपण बेसन ॲड केलं ना की हे थोडंसं बेसन आहे ना थोडंसं सुटण्यासाठी ना थोडंसं असं पाण्याचा हात मारून घ्यायचा थोडंसं, आणि त्याच्यावर आहे ना झाकण ठेवायचं, जेणेकरून छान असं आपला zunka शिजला जाईल. 2 मिनटासाठी आहे ना छान, 2 मिनटं पण नाही लागणार, छान असं झाकण मारून घ्यायचं 1 ते 1.5 मिनटासाठी ना झाकण ठेवणार आहे, म्हणजे आपला छान असं zunka आहे ना आतल्यात असं शिजेल, तो वाफेने असं छान असं शिजला जाईल ना तो. झाकण ठेवून आहे ना 1-1.5 मिनटं झालेली आहेत. तर मी आता ना चेक करते, म्हणजे झालंच असेल. बघा छान आहे ना आपला हा zunka तयार आहे. बघा झटपट होणारी ही रेसिपी आहे छान अशी. झालेलंच आहे आपलं.
गॅस बंद करते. छानपैकी अशी ही आपली आहे ना कांद्यापातीचा zunka तयार झालेला आहे. आणि तांदळाची भाकरी त्याच्याबरोबर पण ही छान लागेल हा zunka. छान अशी ही कांद्यापातीचा झुणक्याची रेसिपी तयार झालेली आहे.